भारताच्या इतिहासामधील आजपर्यंतची सगळ्यात मोठी डिफेन्स डील काल भारताने फ्रान्सबरोबर केलेली आहे. या डील अंतर्गत भारतीय वायुसेना फ्रान्सच्या डॅसो कंपनीकडून तब्बल एकशे चौदा made in India Rafale jet विमानांची खरेदी करणार आहे. या एकशे चौदा राफेल विमानांसाठी भारत सरकार तब्बल चोवीस पॉईंट एक बिलियन डॉलर्स म्हणजे भारतीय रुपयांमध्ये बोलायचं झालं तर जवळजवळ दोन लाख करोड रुपये फ्रान्सच्या या कंपनीला देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणण्याचा प्रयत्न करूया की अचानक भारताला एवढ्या मोठ्या प्रमाणावर फायटर विमानांची गरज का पडली. एकीकडे अमेरिकेने त्यांच्या ॲडव्हान्स्ड समजल्या जाणाऱ्या एफ थर्टी फाईव्ह या विमानाची ऑफर आपल्याला दिलेली असताना आणि दुसऱ्या बाजूला भारताचा आजीवन मित्र असलेल्या रशियाने सुद्धा त्यांच्या सगळ्यात ॲडव्हान्स्ड एस फिफ्टी सेवन या विमानाची सुद्धा ऑफर दिली असताना का भारताने फ्रान्सच्या डॅसो कंपनीलाच ही ऑर्डर दिली? एवढ्या प्रचंड प्रमाणात पैसा दुसऱ्या देशाला देऊन त्यांच्याकडून असे फायटर जेट्स विकत घेण्यापेक्षा भारत स्वतःच हा पैसा गुंतवून अशी लढाऊ विमाने भारतातच का बनवत नाही आणि कसं असणार आहे भारतीय वायुसेनेचं येणारं भविष्य, हे सर्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात, स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा हे जाणून घेऊया की भारताला अचानक एवढ्या प्रचंड प्रमाणात लढाऊ विमानांची गरज का भासू लागली आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पाकिस्तान आणि चीन हे दोन्ही देश भारताला त्यांचा शत्रू समजतात. आज जरी चीन आपल्याला मित्रासारखा वाटत असला तरी चीनवर इतक्यात लगेच भरोसा ठेवता येत नाही आणि पाकिस्तान तर आपल्या राशीला कायमचाच पुजलेला आहे. शिवाय चीन आणि पाकिस्तानची मैत्री ही जगजाहीर आहे. अशा परिस्थितीत या दोन्ही देशांकडून भविष्यात होणारा संभाव्य धोका लक्षात घेऊनच भारताच्या मिलिटरी एक्सपर्ट्सने या दोन्ही देशांविरुद्ध जर एकाच वेळी युद्ध करायची वेळ आली तर भारतीय एअरफोर्सकडे किमान बेचाळीस स्क्वॉड्रन्स इतकी लढाऊ विमाने असली पाहिजेत असा निष्कर्ष काढला होता. आता एका स्क्वॉड्रनमध्ये किमान अठरा लढाऊ विमाने असतात. या हिशोबाने बेचाळीस स्क्वॉड्रन्स म्हणजे जवळजवळ सातशे छप्पन लढाऊ विमाने भारताकडे असायला पाहिजेत. पण भारतीय वायुसेनेकडे सध्या सुखोई थर्टीचे तेरा, जॅगवारचे सहा, मिराजचे तीन, मिग ट्वेंटी नाईनचे तीन, राफेलचे दोन, तेजसचे दोन आणि मिग ट्वेंटी वनचे दोन असे एकूण मिळून एकतीस स्क्वॉड्रन्स म्हणजे फक्त पाचशे अठ्ठेचाळीस लढाऊ विमानांचा ताफा आहे. याचाच अर्थ उद्या जर चीन आणि पाकिस्तानने मिळून भारतावर हल्ला केला तर आपल्या देशाच्या संरक्षणासाठी भारतीय एअरफोर्सकडे दोनशे आठ विमानांची कमतरता आहे आणि हीच कमतरता भरून काढण्यासाठी भारत सरकारने एवढी मोठी डील फायनल केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढी मोठी रक्कम दुसऱ्या देशाला देऊन त्यांच्याकडून फायटर विमाने विकत घेण्यापेक्षा ही सर्व रक्कम आपण आपल्याच देशात गुंतवून स्वतःच फायटर जेट का बनवत नाही? तर मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की फिफ्थ जनरेशन फायटर जेट बनवण्याचं काम काही सोपं नसतं. एवढं ॲडव्हान्स्ड फायटर जेट बनवण्यासाठी अनेक दशकं लागतात आणि असं fifth generation advanced fighter jet बनवण्याचं काम ए एम सी ए म्हणजेच ॲडव्हान्स्ड मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट या प्रोजेक्ट अंतर्गत भारतामध्ये ऑलरेडी चालू आहे. हा A M C A project भारताला लॉंग टर्ममध्ये उपयोगी पडणार आहे. पण भारतीय एअरफोर्समध्ये सध्या ज्या फायटर विमानांची कमी आहे ती तर भारताला येणाऱ्या फक्त पाच दहा वर्षातच भरून काढावी लागणार आहे. त्यामुळेच आपण फ्रान्सकडून एकशे चौदा राफेल विमाने खरेदी करत आहोत. पण मग आता तुम्हाला प्रश्न पडेल की आपण राफेलच का घेतोय? अमेरिकेनं ऑफर केलेलं एफ थर्टी फाईव्ह आणि रशियानं ऑफर केलेलं एस फिफ्टी सेवन ही दोन्ही विमाने टेक्निकली राफेलपेक्षा जास्त ॲडव्हान्स्ड आहेत. ही दोन्ही विमानं म्हणजे एफ थर्टी फाईव्ह आणि एस फिफ्टी सेवन ही फिफ्थ जनरेशन कॅटेगरीमधील आहेत आणि राफेल फोर पॉईंट फाईव्ह जनरेशनमधील. तरी सुद्धा आपण राफेलच का घेतोय? तर सगळ्यात आधी बोलूया अमेरिकेच्या एफ थर्टी फाईव्ह बद्दल. जरी अमेरिकेच्या एफ थर्टी फाईव्ह आणि फ्रान्सच्या राफेल यांची किंमत जवळपास एकसारखीच असली तरी एफ थर्टी फाईव्ह राफेलपेक्षा खूपच खर्चिक आहे. एफ थर्टी फाईव्हला हवेत उडवण्यासाठी जेवढा खर्च येतो आणि ग्राउंडवर असताना सुद्धा त्याचा मेंटेनन्स खर्च हा राफेलपेक्षा कितीतरी जास्त आहे. त्यामुळे लॉंग टर्ममध्ये एफ थर्टी फाईव्हला सांभाळण्याचा खर्च हा राफेलपेक्षा कितीतरी पटीने जास्त येऊ शकतो. शिवाय भारताकडे आज जे पण डिफेन्स इक्विपमेंट्स आहेत ते मोस्टली रशियाकडून खरेदी केलेले आहेत, जसे की सुखोई विमाने, ब्राह्मोस मिसाईल्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे S four hundred missile defence system. त्यामुळे अमेरिकेचे एफ थर्टी फाईव्ह आणि रशियाचं S four hundred defence system यांना एकमेकांशी कनेक्ट करणं हे टेक्निकली खूप अवघड काम आहे. या सगळ्या टेक्निकल अडचणी भारताला सोडवताही आल्या असत्या, पण एफ थर्टी फाईव्ह हे अमेरिकेचे विमान आहे आणि अमेरिका त्यांची विमाने विकताना कधीही टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करत नाही. आणि या उपर जाऊन अमेरिका त्यांच्या विमानांमध्ये एक स्पेशल बटन लावतं ज्याला किल स्विच असं म्हणतात. म्हणजे विमाने जरी भारतात असली तरी अमेरिकेकडे त्यांचा संपूर्ण कंट्रोल असतो. उद्या जर पाकिस्तानने भारतावर हल्ला केला आणि भारताने पाकिस्तान विरुद्ध एफ थर्टी फाईव्ह विमानांचा वापर करण्याचं ठरवलं, पण जर अमेरिकेला हे मान्य नसलं तर अमेरिका तो किल स्विच दाबून एफ थर्टी फाईव्ह विमानं पूर्णपणे निकामी करू शकतो. या एका किल स्विचमुळे भारताकडे एवढं ॲडव्हान्स्ड विमान असून सुद्धा भारतीय पायलट्सना ते हवेत उडवता सुद्धा येणार नाही. बरं, एवढं असून पण भारताने मैत्री खातर अमेरिकेकडून एफ थर्टी फाईव्ह विमाने घेतली सुद्धा असतील, पण अमेरिका तेवढा विश्वासू असायला पाहिजे होता. अमेरिकेचा भारताबरोबर वागण्याचा आजपर्यंतचा इतिहास बघितला आणि डोनाल्ड ट्रम्प यांचं आत्ताचं वागणं बघता अमेरिका खरोखरच भारताच्या या विश्वासाला पात्र नाहीये. त्यामुळे अमेरिकेचे एफ थर्टी फाईव्ह हे विमान न घेऊन भारताने दूरदृष्टी दाखवत एक चांगला निर्णय घेतलाय असं म्हणायला हरकत नाही. शिवाय ट्रम्प ज्या पद्धतीने भारतावर टॅरिफ लावून भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय त्याला सुद्धा एफ थर्टी फाईव्ह विमान न घेऊन भारताने एक प्रकारे अमेरिकेचं नुकसानच केले. आता प्रश्न उरतोय तो म्हणजे रशियाच्या सुखोई फिफ्टी सेवन म्हणजेच एस फिफ्टी सेवन या विमानाचा. एस फिफ्टी सेवन रशियाचा आतापर्यंतचा सगळ्यात ॲडव्हान्स्ड लढाऊ विमान आहे. रशियाने त्यांचं हे सर्वात ॲडव्हान्स्ड विमान भारताला ऑफर देखील केले. शिवाय रशिया भारताचा आजीवन मित्रही आहे.
रशियाने भारताला कधीही धोका दिलेला नाही आहे. तरी पण भारत रशियाचे विमान न घेता राफेलच का घेतोय? तर याचं कारण म्हणजे जेव्हा देशाच्या सुरक्षेचा प्रश्न असतो तेव्हा भावनिकदृष्ट्या विचार करून चालत नाही. यात काहीच शंका नाही की रशिया भारताचा फार जुना आणि अत्यंत भरोशाचा मित्र आहे. पण भारताला सध्या आपल्या देशाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार जे एक मल्टीरोल कॉम्बॅट एअरक्राफ्ट पाहिजे होतं त्या कॅटेगरीमध्ये एस फिफ्टी सेव्हन पेक्षा राफेल एकदम परफेक्ट मॅच होतं. चीन आणि पाकिस्तान बरोबर जर लढायचं असेल तर तिथल्या ज्या भौगोलिक कंडिशन्स आहेत, म्हणजे सपाट मैदाने असतील किंवा हिमालयाच्या बर्फाच्छादित टेकड्या असतील, अशा सर्व कंडिशन्समध्ये राफेल विमान हे अत्यंत योग्य पद्धतीने काम करतं. शिवाय एस फिफ्टी सेव्हन हे विमान अजूनही कुठल्याही लढाईमध्ये रशियाने वापरलेलं नाही आहे. त्यामुळे या विमानाची कॉम्पॅटेबिलिटी किंवा त्याची क्षमता ॲक्च्युअल युद्धामध्ये कधीही टेस्ट केली गेलेली नाही आहे. या उलट राफेल विमानाची क्षमता आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये स्वतः वापरून बघितलेली आहे आणि राफेल या विमानामुळेच ऑपरेशन सिंदूर खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी देखील झालं होतं. दोन हजार सोळा मध्ये सुद्धा भारताने डॅसो कंपनीकडूनच छत्तीस राफेल विमाने खरेदी केली होती. गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय एअरफोर्स राफेल विमाने चालवत आहे, त्यामुळे भारतीय एअरफोर्सला राफेल विमानांच्या बद्दल सगळी माहिती झालेली आहे. शिवाय अनेक भारतीय पायलट सुद्धा ही राफेल विमाने चालवण्यात एक्सपर्ट झालेले आहेत. या राफेल विमानांचा मेंटेनन्स कसा करायचा, त्याची नेमकी क्षमता काय, त्याचा नेमका वापर कसा व कुठल्या प्रदेशात करायचा, या सर्व बाबतीत भारतीय पायलट एकदम तयार झालेले आहेत. पण जर आपण आत्ता एफ थर्टी फाईव्ह किंवा एस फिफ्टी सेव्हन ही विमाने घेतली तर त्यासाठी परत इंडियन एअरफोर्सला ट्रेनिंगसाठी, मेंटेनन्ससाठी अजून एक्स्ट्रा पैसा, वेळ आणि मॅन पॉवर खर्च करायला लागले असते. पण राफेल विमाने घेतल्यामुळे आपला पैसा आणि वेळ दोन्हीही वाचणार आहेत. या डील अंतर्गत जी एकशे चौदा विमाने आपण घेणार आहोत त्यांना लागणारे जे पण पार्ट्स असतील त्यापैकी चाळीस टक्के पार्ट्स हे फ्रान्सकडून आणि तब्बल साठ टक्के पार्ट्स हे मेक इन इंडिया प्रोग्राम अंतर्गत भारतीय कंपन्यांकडूनच खरेदी करावे लागणार आहेत. यामुळे भारतामध्ये डिफेन्स सेक्टरमध्ये काम करणाऱ्या अनेक कंपन्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. शिवाय या विमानांची टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करायला सुद्धा फ्रान्स तयार आहे. काही दिवसांपूर्वीच भारत सरकारने फ्रान्सच्या सॅफ्रॉन कंपनीला लढाऊ विमानांचं इंजिन बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय. भविष्यात हेच इंजिन सुद्धा राफेल विमानात बसवून त्याची कॅपॅसिटी अजून वाढवता येऊ शकते. शिवाय यावेळी जी राफेल विमाने आपण विकत घेतोय यामध्ये भारताने आपल्याला पाहिजे तशा अनेक मॉडिफिकेशन्स करून घेतलेल्या आहेत. म्हणजे भारताला जर एखादी भारतीय बनावटीची मिसाईल राफेल विमानावर बसवावी वाटत असेल तर तशी व्यवस्था करून देण्यासाठी डॅसो कंपनी तयार आहे. म्हणजे भविष्यात जर एखादं मोठं युद्ध झालं तर जी राफेल विमाने आपल्याकडे असतील त्याच्यातून ज्या मिसाईल्स आपण वापरू त्या सगळ्या भारतीय बनावटीच्या असल्यामुळे आपण कितीही मोठ्या प्रमाणात भारतामध्येच त्यांची निर्मिती करू शकतो. एफ थर्टी फाय सारखं राफेलमध्ये किल स्विच नसल्यामुळे आणि राफेलचा सोर्स कोड फ्रान्स भारताला देणार असल्यामुळे ही राफेल विमानं घेणं भारतासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. एवढ्या मोठ्या डीलबद्दल तुम्हाला काय वाटतंय? भारताने खरोखरच अमेरिकेकडून एफ थर्टी फाईव्ह विमाने घ्यायला पाहिजे होती की रशियाकडून एस फिफ्टी सेव्हन? याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. भारताचा एकशे चौदा राफेल विमाने घेण्याचा निर्णय योग्य आहे की यापेक्षा भारताने हे सर्व पैसे स्वतःचे फायटर जेट बनवण्यासाठी गुंतवायला पाहिजे होतं? याबद्दलही तुमचे मत आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक व शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.